विठ्ठल बलभीम सदगर, राहणार महिम, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
काय वाटलं आपल्याला इथे येऊन?
आमची आज ही पहिलीच वेळ आहे येण्याची. इथं आल्यावर खूप छान वाटलं आणि जे लोक सांगत होती ते अ, इथं आल्यानंतर प्रत्येक गोष्टीचा अ, अनुभव जे लोकांनी आम्हाला शेअर केला आमच्या भागातल्या, त्याच्यावरनं आम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहिले. त्याच्यानंतर आम्ही इकडे येण्याचा योग आम्हाला काल आला आणि आपल्या भागात आपल्या घराजवळची जी लोकं सांगते ती हे चुकीचं आहे, असं नसते, तर आपली लोकं आपल्याला नेहमी पाठीमागे खेचण्याचा प्रयत्न करतात. आणि इथं आल्यानंतर असं वाटलं, इथं जे आपण यूट्यूबला पाहिलं आणि जे लोकांनी आपल्याला सांगितलं चांगल्या भावनेनं, त्या सगळ्या गोष्टी तशाच इथं आहेत. इथं कोणाची फसवणूक नाही. त्याच्यामुळं इथं प्रत्येक आलेल्या भागातल्या लोकांनी आपल्या भागात गेल्यानंतर सगळ्यांना सांगावं की दत्तधाम सरकारमध्ये जाऊन आपल्या समस्येचं निवारण करून घेणे. चा संकल्प सोडायला एवढे पैसे लागतात, महाराजांना भेटायला एवढे पैसे लागतात, तर ती गोष्ट इथं आल्या समक्ष समजली की इथं कुठल्याही प्रकारची कुठल्याही गोष्टीला पैसे लागत नाहीत आणि इथं कोणाला सक्ती नाही की तुम्ही एवढे पैसे दिलेच पाहिजेत. इथं अन्नक्षेत्र मंडळ आहे, अन्नदान मोफत आहे, त्याच्यासाठी एकही पैसा मोजावा लागत नाही.